आपलं स्वागत आहे. पावसाळ्याची सुरुवात झाली की लगेच मार्केटमध्ये खेकडे विकायला येतात आणि त्याचा झणझणीत रस्सा प्यायल्यानंतर अगदी सर्दी असेल तर ती पटकन पळते. त्याचबरोबर हा रस्सा अतिशय पिण्यासाठी पौष्टिक आणि औषधी असा असतो. तर आज आपण खेकड्याचा झणझणीत असा रस्सा बनवणार आहे. तर याला बऱ्याच भागात वेगवेगळ्या पद्धतीने बनवलं जातं. काही भागात त्याला जाडसर ग्रेव्हीमध्ये बनवलं जातं, ज्याच्यामध्ये मिक्सरला किंवा चेचून असे खेकडे बारीक करून त्याचा स्टॉक केला जात नाही, डायरेक्ट मसाल्यामध्ये खेकडे टाकले जातात. आणि काही भागामध्ये जसं मी दाखवणार आहे त्या पद्धतीने त्याचा स्टॉक काढून त्याचा झणझणीत रस्सा बनवला जातो. तर आज आपण ग्रेव्हीमधला खेकडा न बघता झणझणीत असा खेकड्याचा रस्सा करून बघणार आहे. आणि त्यासाठी आपण सुरुवातीला त्याला लागणारा अगदी साधा आणि सोपा मसाला झटपट घरी कसा बनवायचा हे बघूया. त्यासाठी आपण येथे एक कांदा उभा चिरून तेलामध्ये त्याला तांबूस कलर येईपर्यंत परतून घेतलाय. त्याचबरोबर आल्याचे छोटे छोटे आठ ते नऊ काप घेतलेत, पाव नारळ घेतलाय, भरपूर अशी कोथिंबीर, सात लसणाच्या पाकळ्या, अगदी छोटा दालचिनीचा तुकडा, एक चमचा जिरे, तीन मिरी, एक चमचा धणे आणि दोन चमचे पांढरे तीळ घेतले. सुरुवातीला आपण हा मसाला बारीक करून घेऊया. तर पाव नारळाचे मी छोटे छोटे काप करून घेतलेत, तर ते काप आपण या मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊया. त्याचबरोबर लसूण, आलं, दालचीन, कोथिंबीर, आपल्याकडे कोथिंबीरचे कोवळे देठ असतील तर तेही वापरू शकता, मिरी आणि भाजून घेतलेला कांदा आणि जिरे, तीळ आणि धणे आपण याच्यात टाकून घेऊया. आपण आपल्याला हवं असेल तर हे जे पांढरे तीळ आहेत ते थोडेसे भाजूनही घेऊ शकता. मी ते न भाजताच वापरलेत. आणि अगदी थोडंसं पाणी घालून आपण जी अगदी फाईन पेस्ट तयार करून घ्यायचे. अगदी जास्त पाणी वापरायचं नाही हा मसाला तयार करताना, ते बारीक होण्यापुरतंच पाणी वापरायचं. आणि या प्रकारे मी हा मसाला अगदी छान बारीक करून घेतलाय. आज मला हे खेकडे स्वच्छ करूनच मिळालं, त्याच्यामुळे हे नीट कसं करायचं याचा व्हिडिओ बनवता नाही आला. पुढच्या वेळी मला खेकडे मिळाले की मी खेकडे स्वच्छ कसे करायचे याचाही व्हिडिओ बनवेन. तर या ठिकाणी मी तीन भागामध्ये हे सेपरेट करून घेतलंय. तर मेन खेकड्याचा जो पोर्शन आहे तो हा पोर्शन, त्याचे मोठे नांगे आणि त्याचे अगदी छोटे छोटे नांगे, हे असं सेपरेट करून का घेतलंय, कारण आपण जो खेकड्याचा मेन रस काढून घेणार आहे, म्हणजे खेकड्याचे नांगे बारीक करून घेणार आहे, त्यासाठी आपण हे जे छोटे छोटे नांगे आहेत हे वापरणार आहे. आणि मोठे नांगे, त्याचबरोबर खेकड्याचा जो मेन पोर्शन आहे तो आपण अखंड असंच रश्यामध्ये टाकणार आहे. हा जो मेन पोर्शन आहे तो आपण अजून एकदा स्वच्छ करून घेऊया. तर त्यासाठी मी हे वेगळ्या बाउलमध्ये घेते आणि त्याच्यामध्ये आपण साधारण एक तांब्या पाणी घ्यायचं आणि त्याच्यामध्ये असा जो काळपट थोडासा भाग दिसतो तो आपण या टूथपिकने काढून घ्यायचा. तर या प्रकारे आपण सगळे खेकडे स्वच्छ करून घेतलं. आता आपण छोट्या नांग्याचा जो अंश असतो, सार असतो, म्हणजे मिक्सरला जे बारीक करून मिळणारं पाणी असतं ते काढून घेऊया. त्याच्यामुळे आपला रस्सा छान दाट होतो. ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये मसाला अतिशय बारीक होतो असंच भांडं वापरणार आहे आपण.
आणि त्याच्यामध्ये आपण हे छोटे नांगे काढून घेऊया. सुरुवातीला पाणी न घालता आपण हे मिक्सरला फिरवून घ्यायचं आणि त्याच्यानंतर आपण याच्यामध्ये एक ग्लास पाणी टाकूया आणि अजून एक दहा सेकंद आपण याला फिरवून घ्यायचं. मिक्सरला हे फिरवून घेतल्यानंतर म्हणजे बारीक करून घेतल्यानंतर दोन ते तीन मिनिटं याला असं स्टेबल ठेवायचं, म्हणजे त्याच्यात जे जाड कण असतात ते तळाला जाऊन बसतात आणि आपल्याला अगदी सहज वरचं पाणी घेता येतं. हे पाणी आपण गाळूनही घेऊ शकता, पण नांग्याच्या आतला जो व्हाईट पोर्शन असतो त्याच्यामुळे रश्श्याला दाटपणा येतो आणि जर आपण ते गाळून घेतलं तर गाळणीच्या वर आपल्याला हवा असणारा पांढरा पोर्शन राहू शकतो. म्हणून आपण काय करायचं, याला अगदी दोन मिनिट आपण असं स्टेबल ठेवून द्यायचं. त्याचे जे जाड कण असतात नांगीचे तर ते तळाला जाऊन बसतात आणि आपण अगदी सहज वरचं पाणी एका बाउलमध्ये ओतून घेऊया. मध्ये मध्ये असा व्हाईट पोर्शन येतो, म्हणजे असा हा पांढरा भाग येतो, तर हा नांगीच्या आतमधला पोर्शन आहे जो आपल्याला पाहिजे तो घ्यायचा. आपल्याला ही स्टेप जर कठीण वाटत असेल तर आपण ते गाळणीने गाळूनही घेऊ शकता. तर आपण बघू शकता तळाला अजून थोड्याशा नांग्या ज्या आहेत त्या मोठ्याच राहिल्यात, म्हणून आपण काय करूया, याच्यात अजून अर्धा ग्लास पाणी टाकायचं किंवा एक वाटी पाणी टाकूया आणि हे परत एकदा एक दोन मिनिट मिक्सरला छान असं बारीक करून घेऊया. आणि परत आपण तीच स्टेप करणार आहे, दोन मिनिटं याला स्टेबल ठेवायचं आणि नंतर याच्या वरचं पाणी सहज काढून घ्यायचं. तर मेन जो आपल्याला रश्श्यासाठी खेकड्याचा अंश पाहिजे होता, त्याचा स्टॉक पाहिजे होता, तो आपण तयार करून घेतलाय. आता आपण फोडणीची तयारी करूया. तर आपण इथे एक मोठी पळी तेल घ्यायचं. तेल छान गरम झालं की आपण त्याच्यामध्ये एक चमचा जिरे टाकूया आणि ते तेलामध्ये छान फ्राय झाले की आपण इथे जो रेग्युलर आपण भाजीला मसाला वापरतो, ज्याला आम्ही चटणी म्हणतो किंवा बऱ्याच भागात कांदा लसूण मसालाही वापरला जातो, काळं तिखट वापरलं जातं, ते चार चमचे याच्यामध्ये टाकायचं. आपल्याकडे यातलं काहीच अवेलेबल नसेल तर तीन चमचे लाल तिखट आणि एक चमचा गरम मसाला टाकू शकता आणि हे तेलामध्ये छान परतून घ्यायचं. आपण हा मसाला तेलामध्ये का टाकला डायरेक्ट, तर त्याच्यावर छान तरी येते, म्हणजे कट येतो मस्त असा आणि त्याचा जो खमंगपणा आहे तो आपल्या रश्श्यामध्ये उतरतो. आणि त्याच्यानंतर आपण जो बारीक करून घेतलेला सुरुवातीचा लसूण खोबऱ्याचा मसाला होता तो आपण याच्यामध्ये टाकूया आणि याला छान तेल सुटेपर्यंत चरचरीत असा मस्त एकदम लो फ्लेमवर हा शिजवून घ्यायचा. जर आपल्याला हा मसाला भांड्याला चिकटतोय किंवा करपतोय असं वाटलं तर ज्या भांड्यात आपण मसाला करून घेतला त्याच भांड्यामध्ये एक अर्धा कप पाणी टाकून आपण ते याच्यामध्ये ओतू शकता. तर मी हा लो फ्लेमवर दोन मिनिट छान भाजून घेतलाय आणि आता आपण याच्यामध्ये एक अर्धा चमचा हळद टाकायची. आता या मसाल्याचा पूर्णपणे कच्चा वास गेलेला नाहीये, तर आपण अजून एक अर्धा मिनिट याला भाजून घेऊया. आपण बघू शकता मसाल्याचा कलर बदललाय आणि तेल सुटायला सुरुवात झाली आहे. आपला मसाला मस्त भाजलाय. तर आता आपण काय करूया, याच्यामध्ये एक अर्धा कप मसाल्याच्या भांड्यातलंच पाणी याच्यात ओतून घ्यायचं. हे छान एकत्र करून घ्यायचं आहे.
तर आता मसाला छान तेलामध्ये परतलाय. या स्टेजला आपण जो स्टॉक काढून घेतला होता खेकड्याचा, म्हणजे जे पाणी बारीक करून काढून घेतलं होतं ते याच्यामध्ये टाकूया. तर हा स्टॉक त्याच्यामध्ये टाकण्याआधी मी एकदा पळीने हलवून घेतलाय. जसा आपण स्टॉक या मसाल्यामध्ये टाकू तसा तो रस्सा अजून दाट होतो, घट्ट होतो. तर हे एकत्र करून घ्यायचं आणि उकळी येईपर्यंत आपण वाट बघणार आहे. हा रस्सा जसा शिजेल तसा या स्टॉकमुळे त्याला जास्त घट्टपणा यायला सुरुवात होते. जसं की मी सुरुवातीला सांगितलं, खेकड्याचा रस्सा दोन प्रकारे बनवला जातो. काही भागात तो थोडासा घट्ट बनवला जातो आणि, आणि काही भागात तो खास पिण्यासाठी बनवला जातो.
कालवताना दिस
म्हणजे जास्त घट्टही नाही आणि अतिशय पातळ असाही बनवला जात नाही. रेग्युलर आपण मटण किंवा चिकनचा रस्सा जसा बनवतो तसा बनवला जातो, जेणेकरून तो प्यायला अगदी छान लागतो.
बस बस, ठीक आहे काय?
तर आज आपण रस्सा बनवणार आहे आणि आपण बघू शकता त्यासाठी ही ग्रेव्ही थोडीशी घट्ट वाटते.
हां, बस, बंद करा.
याला खेकड्याचा स्टॉक आणि ग्रेव्ही याच्यामुळे जास्त घट्टपणा आलाय आणि आपल्याला खास हा रस्सा पिण्यासाठी बनवायचा आहे, त्याच्यामुळे आपल्याला साईडला एक दीड ग्लास पाणी गरम करून घ्यावं लागेल.
आहे. आता आपल्याला फक्त हे सोडायचं. बंद करा. आता ही लास्ट एक एक सोडतो.
तर साईडला मी दीड ग्लास पाणी गरम करायला ठेवलंय आणि जसं या रश्श्याला थोडीशी उकळी येईल तसं आपण याच्यामध्ये आपण ठेवलेल्या ज्या मोठ्या नांग्या होत्या आणि खेकड्याचा जो मेन पोर्शन होता तो याच्यामध्ये टाकूया.
तुम्ही हाताने सोडलं तरी चालू शकता, काय प्रॉब्लेम नाही. ठीक आहे, बस झालं, बस झालं, बस झालं, बस.
तर आपण हे खेकड्याचा मेन पोर्शन आणि नांग्या याच्यामध्ये टाकून घेतलं, एकत्र करून घ्यायचं आणि याच्यामध्ये आपण दीड ग्लास पाणी जे घेतलं होतं गरम करून ते टाकूया. अंदाज घेत घेतच पाणी याच्यामध्ये ॲड करा, जेवढं पातळ तुम्हाला पाहिजे तेवढं चेक करत करतच पाणी ॲड करा. तर बरोबर दीड ग्लास पाणी मी या रश्श्यामध्ये टाकलंय आणि आता आपण ही कन्सिस्टन्सी बघू शकता, अगदी पिण्यासारखा मस्त रस्सा जसा आपल्याला पाहिजे असतो तशी याची कन्सिस्टन्सी झाली आहे. याच्यामध्ये आता चवीपुरतं मीठ टाकायचं आणि गॅस अगदी मंद आचेवर करायचा आणि पाच मिनिटं याला झाकण लावून उकळी येऊ द्यायची. म्हणजे त्याचा जो मस्त अर्क असतो तो त्या रश्श्यामध्ये उतरतो. त्याचबरोबर आपण जे खेकड्याचा मेन पोर्शन आणि नांगी टाकली त्याच्या आतमधला जो व्हाईट पार्ट आहे तोही छान शिजला जातो.
हा.
तर पाच मिनिटानंतर आपण चेक करूया, रश्श्याला छान उकळी आली आणि मगापेक्षा रश्श्याचं प्रमाण थोडंसं कमी झालंय, म्हणजे रस्सा आटलाय, त्याच्यामुळे त्याची चवही वाढलेली असणार. आता आपण याच्यामध्ये भरपूर अशी कोथिंबीर टाकूया आणि हे एकत्र करूया. आपण याची कन्सिस्टन्सी बघू शकता, अगदी पिण्यासाठी योग्य कन्सिस्टन्सी आहे. जर जास्त घट्ट झाला तर तो रस्सा मनसोक्त प्यावासा वाटत नाही, म्हणून अगदी आपण चिकन किंवा मटनचा रस्सा ज्या कन्सिस्टन्सीमध्ये करतो त्याच कन्सिस्टन्सीमध्ये हा रस्सा बनवायचा आहे. तर आता या